धाराशिवच्या उमरगा शहरातील प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालय आणि ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे विजयादशमी निमित्त विवेक यात्रा उत्साहात संपन्न झाली असून मराठवाड्यातील ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर या विवेक यात्रेच्या माध्यमातून दुष्काळग्रस्तांसाठी अत्यावश्यक वस्तू, पदार्थ, कपडे आणि रोख स्वरूपात मदतीचे संकलन करण्यात आले. या संकलित वस्तूंचे वितरण दिनांक तीन ऑक्टोबर रोजी लोहारा तालुक्यातील विविध गावात करण्यात आले.
प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीनं दरवर्षी दसऱ्याला विवेक यात्रा काढण्यात येते. हे या विवेक यात्रेचं पाचवं वर्ष आहे. या विवेक यात्रेच्या माध्यमातून महामानवांच्या विचारांचा जागर केला जातो. महामानवांच्या विचारांचे फलक घेतलेले, हातामध्ये घेतलेले विद्यार्थी, हातामध्ये पुस्तक आणि लेखल्या घेतलेले महिला, असं या विवेक यात्रेचं स्वरूप असतं. त्या यावर्षी सबंध महाराष्ट्रामध्येच अतिवृष्टी झालेली आहे आणि म्हणून या विवेक यात्रेला विचारांचा जागर करण्यासह या सगळ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना मदतीचं संकलन सुद्धा या विवेक यात्रेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. या एवढ्या मोठ्या संकटामध्ये काहीतरी देऊन त्यांचं आम्ही खरं तर दुःख संपवू शकत नाही, मिटवू शकत नाही, परंतु आमच्या व फुलना फुलाची पाकळी आमच्या वतीनं काहीतरी देऊन त्या दुःखावरती थोडंसं फुंकर घालण्याचं काम आम्ही करत आहोत. त्यांना.
विवेक यात्रेच्या माध्यमातून पुस्तके आणि लेखण्या हीच आधुनिक काळातील आमची खरी शस्त्रास्त्रे आहेत असे सांगत विचारांचा जागर करणारी, अज्ञानाच्या सीमा ओलांडून ज्ञानाच्या जगात पाय ठेवायला सांगणारी, विचारांचे सोने लुटणारी आणि विवेकाचा जागर करणारी ही विवेक यात्रा यंदा अतिवृष्टी आणि ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर या यात्रेच्या माध्यमातून जवळपास दोन लाख रुपये किमतीच्या वस्तू, पदार्थ, कपडे आणि रोख मदतीचे संकलन करण्यात आले आहे असे ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी सांगितले. गरजू कुटुंबांना ही मदत दसऱ्याच्याच दिवशी सायंकाळी आपाट्याच्या पानांऐवजी वाटली जाणार असल्याची माहिती विवेक यात्रेचे संकल्पक ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी दिली. दरम्यान राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला आमदार प्रवीण स्वामी यांच्या मातोश्री प्रभावती स्वामी आणि ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
या विवेक यात्रेद्वारे जमलेल्या संसार उपयोगी वस्तूंचे वितरण दिनांक तीन ऑक्टोबर रोजी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीने लोहारा तालुक्यातील हिप्परगा रवा, लोहारा शहर, नागूर, भातागळी, सास्तूर आणि होळी या गावांमध्ये करण्यात आले. या विवेक यात्रेत शांताबाई चव्हाण, ॲडव्होकेट शीतल चव्हाण, सत्यनारायण जाधव, राजू भालेराव, राजू बडगिरे, ॲडव्होकेट फाजा शेख, किशोर बसगुंडे, विजय चितली, भावना नान्नजकर, धम्मचारी प्रज्ञाजीत, रेखाताई पवार, अनुराधा पाटील, ॲडव्होकेट अर्चना जाधव, एस के चेले, निर्मला देशमुख, प्रीती जाधव, संतोष चव्हाण, संजय कांबळे, हरीश डावरे, ज्योती माने, शबाना उडचणे, बबिता मदने, धीरज बेळमकर, दत्तात्रय जाधव, दिलीप गरुड, साक्षी चव्हाण तसेच बहुजन हिताय वसतिगृहाचे विद्यार्थी डॉक्टर के डी शेंडगे, शाळेचे विद्यार्थी, नाथ क्लासेसचे विद्यार्थी आदींची उपस्थिती होती.
प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीनं दरवर्षी दसऱ्याला विवेक यात्रा काढण्यात येते. हे या विवेक यात्रेचं पाचवं वर्ष आहे. या विवेक यात्रेच्या माध्यमातून लेखणी आणि पुस्तकं हीच आमची आधुनिक काळातली खरी शस्त्रास्त्र आहेत, अशा प्रकारचा संदेश आम्ही देत असतो. यावर्षी सबंध महाराष्ट्रामध्येच अतिवृष्टी झालेली आहे आणि खास करून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं आणि शेतीवरती अवलंबून असणाऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. म्हणून या विवेक यात्रेला विचारांचा जागर करण्यासह या सगळ्या दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांना मदतीचं संकलन सुद्धा या विवेक मात्र यात्रेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. यासाठी शाहूराज कदेरे यांनी सतरा हजार किमतीच्या शंभर साड्या दिलेल्या आहेत. माननीय शरण स्वामी यांनी पंधरा हजार रुपयाचा धनादेश देण्याचं कबूल केलेलं आहे. या उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय प्रवीणजी स्वामी यांनी काही वस्तू देण्याचं कबूल केलेलं आहे. माननीय रजाक अत्तार साहेब माजी नगराध्यक्ष यांनी काही चादरी आणि ब्लँकेट्स या पूरग्रस्तांना मदत म्हणून दिलेले आहेत. जिजाऊ ब्रिगेडनं शंभर साड्या आणि काही कपडे देण्याचं कबूल केलेलं आहे. तसंच शहरातल्या इतर दानशूर व्यक्तीने सुद्धा या ओला दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांसाठी वस्तू, खाद्य, औषधं या स्वरूपामध्ये मदत देण्याचं कबूल केलेलं आहे. साधारणतः दोन लाख किमतीच्या वस्तू, पदार्थ, औषधं, पुस्तकं अशा इकडे सोनं चांदी वाटप केलं जातं. परंतु या दुष्काळग्रस्त परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सोनं चांदी वाटण्याच्या ऐवजी या सगळ्या बाधित लो-, लोकांना मदत त्या ठिकाणी जाऊन मदतीचं वाटप आज संध्याकाळीच करणार आहोत. अशा.
प्रतिनिधी sachinbidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.